नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे चोळीच्या खणापासून नऊ महिन्याच्या बाळासाठी टोपडे तयार करणार आहोत. हे पहा, हा चोळीचा खण आहे. यापासून मी आधीसुद्धा दोन टोपडी तयार केलेली आहेत. आधीची दोन टोपडी शिवूनसुद्धा कापड शिल्लक राहिलेला आहे. याचाच आपण वापर करून खूप छान असे टोपडे आज तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण पाहूया टोपड्याची कटिंग आणि टोपडे कसे शिवायचे ते व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे चोळीच्या खणाचे कापड घेतलेले आहे. याची रुंदी आपण एकोणीस इंच घेतलेली आहे आणि उंची दहा इंच घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, आपण याला डिझाईन करण्यासाठी, फ्रिल लावण्यासाठी हे नेटचं कापड वापरणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जे ब्लाऊज पीसचे दुसरे कापड असेल ते वापरू शकता, म्हणजे डिझाईन केली की खूप छान अशी दिसते. तुम्हाला नसेल लावायचे कापड डिझाईन करायचे तरीही नाही केली तरीही चालते. हे पहा, आपण आता हे दोन तुकडे एकमेकांवर ठेवलेले आहेत. अस्तर आणि चोळीचा खण हा आपण एकमेकांवर ठेवलेला आहे आणि याची एक बाजू आपण फोल्ड करून घ्यायची आहे. ही बाजू आपण याच बाजूला फ्रिल बसवणार आहोत. ही पुढची बाजू आपण घेणार आहोत. यामुळे आपण हिला फोल्ड करून घेतलेला आहे. चारही बाजूने आपण ही टिपा देऊन घ्यायच्या आहेत व त्यानंतर आपण याला जे नेटचं कापड घेतलेलं आहे त्याची येथे फ्रिल तयार करूया. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असे आपण टोपडे येथे तयार करत आहोत. नऊ महिन्याच्या बाळासाठी आपण हे टोपडे तयार करत आहोत. मी याआधीसुद्धा सहा महिन्याच्या बाळासाठी व दोन अडीच महिन्याच्या बाळासाठी टोपडे तयार करून दाखवलेले आहे. हे पहा, हे असे आपण येथे फ्रिल तयार करून घ्यायचे आहे आपल्या टोपड्यासाठी. तुम्ही येथे वेगळ्या दुसऱ्या कोणत्याही कलरचे कापड वापरू शकता, म्हणजे टोपडे आपले दिसाय खूप छान असे दिसते. आपण जसे विकत आणत असतो त्याच पद्धतीने हे टोपडे दिसून जाते. हे पहा, हे आपण असे दुमडून घ्यायचं आहे. हे अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचे नेटचं कापड असल्यामुळे त्याचे धागे वगैरे निघत नाहीत. त्यामुळे मी येथे नेटचंच कापड वापरलेलं आहे. नेटचं कापड वापरायचं नसेल तर साध्या कापडाला तुम्ही दोन्ही साईडने टिपा मारून जरी येथे शिवून घेतलं तरीही खूप छान असे दिसते. हे पहा, हे आपली फ्रिल अशी शिवून झालेली आहे. आपण आता याला बंद तयार करणार आहोत बांधण्यासाठी. पुढच्या बाजूला आपण आता इथे बंद करायचे आहेत. हे पहा, मी हे कापड तीन इंचाचं घेतलेलं आहे आणि याची लांबी आपण जास्त घेतलेली आहे. आपल्याला हे टोपडे कानाला बांधून व्यवस्थित अशी नाडी शिल्लक राहिली पाहिजे, यासाठी आपण हे कापड जास्तच घ्यायचं आहे. मी हे दोन तुकडे एकमेकांना जोडलेले आहेत व त्याला दोन्ही साईडने आपण इथे टिपा देऊन घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे घरच्या घरी आज आपण टोपडे तयार करणार आहोत. हे पहा, आपण याचा आता मध्य घ्यायचा आहे व त्या नाडीचा सुद्धा मध्य घेऊन त्यावरती हे टोपडे ठेवून शिवून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे आपण दुमडून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. टोपडे शिवण्याची पद्धत खूप सोपी आहे. व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, याचा आपण असा मध्य घ्यायचा आहे व याला खडीन खडूने मार्किंग करून आपण टोपड्याचाही मध्य त्यावरच ठेवून शिवून घ्यायचं आहे. हे असं आपण फोल्ड करायचं, म्हणजे टोपड्याचेही धागे निघणार नाहीत आणि आपण जी पट्टी बसवतोय तीही लवकर खराब होणार नाही. जी टोपड्यासाठी नाडी तयार करतोय तीसुद्धा लवकर खराब होणार नाही. या पद्धतीने आपण अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. फ्रील आपण त्यामध्येच शिवून घेतलेले आहे, म्हणजे फ्रीलचे सुद्धा धागे निघण्याचे निघणार नाहीत. हे पहा, या अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी खूप सुंदर सुंदर असे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये खूप छान असे दरवाजाचे तोरण तयार केलेले आहेत. नक्की व्हिडिओ पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, हे असे आपण येथे टीप देऊन घेतलेले आहे आणि आपले टोपडे तयार झालेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट आणि सबस्क्राईब कराय विसरू नका. हे पहा मैत्रिणींनो, हे असे मी टोपडे तयार केलेले आहे. आजचा हा टोपड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, हे आधी सहा महिन्याच्या बाळासाठी शिवलेले टोपडे आहे आणि आता हे नऊ महिन्याच्या बाळासाठी ठेव शिवलेले टोपडे आहे. हे पहा, खूप सुंदर असे आपले हे टोपडे तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.